कलर्स मराठी वाहिनीवर प्रसारित होणाऱ्या संत बाळूमामांच्या जीवनावर आधारित बाळुमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेचा नवा अध्याय उद्यापासून म्हणजेच ८ मार्चपासून सुरू होणार आहे.
या महाशिवरात्रीपासून 8 मार्च संध्याकाळी 7:30 वाजता कलर्स मराठीवर.
कलर्स मराठीवर सुमारे 5 वर्षांपूर्वी ही मालिका सुरू झाली होती. मालिकेत अभिनेते सुमीत पुसावळे यांनी बाळूमामाची भूमिका साकारली होती. हो, साकारली होती असंच म्हणावं लागेल, कारण उद्यापासून मालिकेचा जो नवा अध्याय सुरू होणार आहे त्यात बाळूमामांच्या भूमिकेत सुमीत पुसावळे नसतील, तर त्यांच्या जागी आता अभिनेते प्रकाश धोत्रे ही भूमिका साकारणार आहेत.
या महाशिवरात्रीपासून 8 मार्च संध्याकाळी 7:30 वाजता कलर्स मराठीवर.
देत कलर्स मराठीनं या मालिकेचा नवा प्रोमोही सादर केला आहे. प्रकाश धोत्रे यांनी यापूर्वी सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेत काम केलं होतं. मालिकेत लतिकेच्या सासऱ्यांची म्हणजेच आप्पा जहागीरदार ही भूमिका धोत्रे यांनी केली होती. धोत्रे यांनी अनेक चित्रपट, मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. बाळूमामाच्या नावानं चांगभलं मालिका दररोज रात्री 7:30 वाजता कलर्स मराठीवर प्रसारित होत आहे. दरम्यान येत्या 18 मार्चपासून स्टार प्रवाहावर घरोघरी मातीच्या चुली ही नवी मालिका सुरू होत असून या मालिकेत ऋषिकेश ही व्यक्तिरेखा सुमीत पुसावळे साकारत आहेत. मालिकेची वेळ रात्री 7:30 अशी आहे.